नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्या छोटुल्यांचं, सगळ्या ताईंचं, दादांचं, मित्रमैत्रिणींचं, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, इकडे आमची साफसफाई चालू आहे, कारण की आमच्या गावाकडे म्हणजेच बीडला आम्हाला जायचं आहे लवकरच. जरी आम्ही इकडे सातारला जरी राहत असलो तर तिकडे आम्हाला कार्यक्रम करायचा आहे, म्हणजे जागरण गोंधळ जे आहे ते आहे. तर आहे ना, मग आमचा जो संसार आहे तो पूर्ण इथेच आहे. तिकडे आम्ही फक्त काहीतरी कार्यक्रम असला तरच जातो. तसंच म्हटलं आता इथली सगळी साफसफाई, जसं की कपडे वगैरे धुणं आली, साफसफाई करायची घराची, तर त्यांनी फॅन वगैरे साफ केला, क्लीन केला. आणि त्याचसोबत मग जी मोठाली जी कपडे होते ते लागेल तसं दररोजचं 2-4 2-4 असं धुवून टाकते, म्हणजे 2-3 दिवसात ते कवर होईल. आणि लागलेच संध्याकाळच्या वेळेस आम्ही सगळं आवरून त्यांनी दुपारपर्यंत दुकानावरती काम केलं आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे एक 4 ते 5च्या दरम्यान आम्ही शॉपिंगला गेलो. तर आहे ना, मग तिथे गेल्यानंतर काहीतरी खरेदी करायचं. तर आहे ना, त्या अगोदर मी पर्स आवरायला घेतली, कारण की पर्समध्ये सगळे दवाखान्याच्याच फाईल होत्या, जसं की माझं आणि गोलूचं, वेदिकाचे तर साईडला आधीच काढून ठेवलेली होती आणि त्यात गोळ्या पण होत्या बरोबर भरपूर टॅबलेट वगैरे, त्या मी सगळ्या काढून ठेवल्या. आणि वेदिकाचे जे अल्बम्स आहेत, फोटोज जे आलेले आहेत तेही त्यात होते. मी मग ते सगळं काढून ठेवलं. पाण्याची बॉटल, यांचे एक एक पॅन्ट दोघांच्याही सोबत ठेवल्या, जेणेकरून ते खेळतात इकडे तिकडे, मग ते थोडासा जरी धक्का लागला तर कपडा फाटू शकतो किंवा काहीतरी खराब होऊ शकतो, कुठं काय खाल्लं तर ते अंगावर सांडतं. या कारणाने आम्ही नेहमीच दोघांचेही 2-2 किंवा कधी कधी एक एक, इथे जवळच जर का लोकल शॉपला जायचं असेल तर एक एक ठेवतो, किंवा सातारला किंवा वाईला जायचं असेल तर 2-2 ठेवतो. तशी गरज पडत नाही, पण असावं जवळ म्हणून. तर आहे ना, शॉपिंग करायला जायचं होतं. तर आहे ना, गोलूच्या ज्या आधीच्याच कानात ज्या काड्या होत्या तर आहे ना, त्या त्याला त्याच्या मोडल्या, म्हणजे त्या केल्या माझ्या मम्मीने त्याला जेव्हा तो 2 महिन्याचा होता तेव्हाच केलेलं त्याला. मग आहे ना, त्या मोडल्या आणि यांनी अजून पैसे घातले, असं त्याला त्याच्या कानात ज्या काड्या होत्या त्या केल्या आणि चांगल्या आहेत. म्हणजे काड्या ज्या आहेत म्हणू आपण त्याला बाळी म्हणूयात, कारण की आता जो ट्रेंड आहे तो बाळीच आहे, तर तो त्यांनी केला. तर आहे ना, त्या अगोदर मी पर्समध्ये एक पाण्याची बॉटल टाकली. खूप ऊन आहे आणि म्हटलं आता पांढरेच कपडे असावे अंगावर, म्हणून आहे ना ओढणी पॅन्ट जे आहे मी पांढरेच घातले, टॉपही पांढरा घालणार होते, पण तो टॉप जो आहे तो मला फिटिंग होतो म्हणून हा जो मिशोवरून मागितला तोच घातला.
नवरदेव कसा तयार झालाय? नवरदेव कुठं चालला तू? इकडे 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 इकडे. कसा शायनिंग मारतोय? हा, हाय का, हाय का, हाय का? बुटले वाजतात ना?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? बाळ तूच आहे, तूच आहे. श्रियांश आहे, श्रियांश आहे, श्रियांश आहे. हा श्रियांश, श्रियांश, हे बघ श्रियांश, इकडे या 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 या.
श्रेयांश ऐकत नाही, खूप हट्टेपणा करतो, इकडे तिकडे पळतो आणि गेट तर आमचा मला भीती वाटते, पण आता काही इलाज नाही. आणि इतर अगोदरच तासभर आवरून खाली जाऊन बसली होती. पप्पाच्या गाडीवर बसली बराच वेळ, तिथून उतरली, परत इकडे कट्ट्यावर येऊन बसली, परत त्या कट्ट्याजवळ असं तिने बराच वेळ खालनंच आम्हाला आवाज देत होती. तर आहे ना आम्ही उरकलं आणि मग गेलो खाली. कसं होतं, निघालं की काहीतरी काम येतंच.
बघू श्री बिना कानातलं तर कसा दिसतोय.
आणि आता सध्या इथली यात्रा आहे पाचवड आंबेडकरीची बहुतेक, त्याच्यामुळं इथं पाणी वगैरे सोडलं जातं आहे संध्याकाळच्या वेळेस, त्याच्यामुळं ते भरून ठेवावंसं असं वाटतं 4-5च्या वेळेस, असं काहीसं होतं.
श्री हो.
त्यानंतर आम्ही आमची जी सोन्याच्या दुकानात जी होती खरेदी ती केली आणि माझे चैन पण तुम्हाला दाखवते बघा. अगोदरची मोड होती आणि अगोदरच्या पट्ट्या होत्या त्या पण अशाच होत्या, जास्त पैसे काय घालू शकत नव्हतो म्हणून थोडेसेच घातले, 1001 रुपये घातले आणि मग ते चेन घेतले. कारण की मोठाले मला आवडलेले खरं तर, पण त्याला 9-10 हजार असं सांगितलं होतं आणि आपलं बजेट तेवढं नव्हतं जुळत, त्याच्यामुळं मग जेवढं बजेट होतं तसंच घेतलं. त्यानंतर वेदिका बोलली आईस्क्रीम खायची मम्मा, मग तिने काय आईस्क्रीम पार्लरला घेतलं आणि पिझ्झा वगैरे मागत होती. पण मागच्या वेळेस जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हा तिने पिझ्झा मागवला, बर्गरही मागवला, त्यातलं काहीच खाल्लं नाही, ते आम्हालाच खायला लागलं. आणि मग तिच्यापुरती फक्त आईस्क्रीम घेतली. आणि त्यानंतर आम्ही गेलो मंचुरियन खायला, कारण की मंचुरियन मला तर खूप आवडतात. आणि मग मंचुरियन खाल्ले आणि तिथे स्वामींचा फोटो होता मोठा लागलेला, नमस्कार केला त्यांना. आणि हे बघा आता म्हटलं कपडे घ्यावे. आता ही जी थोडीफार सोनं चांदीची जी शॉपिंग होती तिथंच झाली. आता सगळ्यात मोठं म्हणजे कपडे लवकर चॉईस होत नाहीत आणि इथेच हिने बदक घेतला. इथे सगळे किड्सचे म्हणजे जेवढं काय असतं ते सगळं ह्या शॉपमध्ये आहे, जे की खूप छान असतं. इथे सगळंच भेटतं, म्हणजे नाही असं नाहीच आहे. तर आहे ना तिने तिथनं बदक घेतला आणि इथे होता वरती बदक, तिने घेतला सगळ्यात मोठा, 100 रुपये त्याला घेतले, बिनमोकार व्हायला गेले, पण तिला ते आवडलं, मग ते 100 रुपये गेले, काही वाटलं नाही, कारण की त्याचे छोटे छोटे पिल्लेही आले आणि छान आहेत ते. हे बघा घेऊन पळते इकडे तिकडे. आणि मग काय 9:30 वाजले तिथंच. आणि मग काय घरी यायचं म्हटलं, घरी येऊन स्वयंपाक बनवायचा होता. भात तर मी जाताना कुकरला लावला होता आणि झालताही तो, मी थोडासा खाऊन गेलते, पण गुरुवार होता. आणि मग काय हे म्हटलं आता घरी जाऊन कधी भाकरी थापायच्या, मग आपला त्रास शेजाऱ्यांना खालच्यांना पण. मग आम्ही गेलो हॉटेलमध्ये, मग काजू करी एक जिरा राईस घेतला, त्याचसोबत रोट्या घेतल्या आणि मग आम्ही इकडे जेवण केलं. गोलूने केलं, गोलूच्या पप्पाने, मी, वेदिकाने. वेदिकाला भाजी तिखट लागत होती, तिला थोडंसं पण तिखट सहन होत नाही, एवढं तेवढं चालतं पण ती नाही सहन करत आहे. आणि मग तिने काय फक्त कोरडी रोटी खाल्ली, जिरा राईस किंवा भात आपला साधंसुद्धा ती कधीच खात नाही, त्याच्यामुळं मग तिचं जेवण राहिलं तिथंच. तर आहे ना आमचं जेवण असं झालं आणि आजचा दिवस असा गेला. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. बाय. आणि हो, लाडक्या लेकीचा आणि लेकाचा हट्ट त्यांचे पुरवणारे पप्पा खरंच खूप ग्रेट आहेत. आणि वेदिकाचं बदक बघा किती छान आहे, तिने म्हटलं की लगेच त्यांनी तिला घेऊन दिलं. आणि गोलूचं जे चॉईस केली त्यांनीच केली, म्हणजे सगळं काही तेच बघतात. आणि लेकरांनाही पप्पाच्या आवडीचंच आवडतं, ते काय पप्पासारखं पप्पा म्हणतील ते आणि लेकरं म्हणतील ते पप्पा, असं आमच्या घरात तर चालतं. तुमच्या घरात पण असंच असतं का? नक्कीच कॉमेंट करून सांगा. चला बाय.